मातीच्या माणसांचा गौरव. महाराष्ट्राच्या खानदेशात वसलेलं देवठाण नावाचं एक छोटंसं पण समृद्ध संस्कृती असलेलं गाव. झाडांनी वेढलेली घरं, शेतीची पातिव्रत्य राखणारी माती आणि त्या मातीत राबणारी हजारो हातं. त्याच गावात राहत होतं रामभाऊ पाटील यांचं कुटुंब, चार माणसांचं पण मनाने भरलेलं. रामभाऊ एक साधा शेतकरी, पिढ्यानपिढ्या शेती करत आलेलं कुटुंब. वडिलोपार्जित 3 एकर कोरडवाहू जमीन, शेतात नांगर, बैलजोडी आणि पावसाच्या कृपेवर अवलंबून असलेलं जगणं. त्यांची बायको जनाबाई गुणी, कष्टाळू आणि सगळ्या गावात आदरानं पाहिलं जाणारं नाव. दोन मुलं, दत्तू आणि चिंगी. त्यांचं आयुष्य अत्यंत साधं होतं. सकाळी लवकर उठणं, बैलांना चारा घालणं, शेतात दिवसभर राबणं, रात्री तांदूळ भाकरीवर जेवण आणि देवाचं नामस्मरण. त्या वर्षी पावसाने गावावरच रुसवा धरला होता. आषाढ गेला, श्रावण निघून गेला, पण ढगांचा पत्ता नाही. शेत मोकळं, जमीन कोरडी आणि आकाश फसवं. रामभाऊ दररोज शेतावर जायचा, कोरड्या मातीत उभा राहून पावसाकडे बघायचा. जनाबाईच्या डोळ्यात दिवसेंदिवस चिंता वाढू लागली. घरात धान्य कमी होऊ लागलं. शेती नाही, उत्पन्न नाही, पण घर चालवायचं होतं. त्यातच दत्तूला शिक्षणासाठी नंदुरबारला पाठवलेलं. त्याच्या फीस, हॉस्टेलचा खर्च हे सगळं तगवणं कठीण झालं. गावात सरकारी योजना यायच्या, पण त्या पोहोचायच्या त्या लोकांपर्यंतच जे गटाच्या मागे लागायचे. रामभाऊ मात्र कधी कुणाची पायधूळ घेतली नाही. स्वाभिमान हेच त्याची संपत्ती होतं. एका दिवशी दत्तू घरी सुट्टीसाठी आला. त्याने पाहिलं की घरातल्या डब्यात उरलेली शेवटची डाळ जनाबाईनं पातळ करून सगळ्यांना वाटली. तो रात्री बाबांशी बोलला, "बाबा, मी शिक्षण थांबवतो, गावातच काम करतो." रामभाऊने त्या क्षणी पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला मिठी मारली आणि म्हणाला, "तू शिक. आपली माती आज आपल्याला जेवढं देते तेवढ्यावर समाधानी राहू. पण तुझं भविष्य उजळलं पाहिजे. आपण मातीवर प्रेम केलं, पण तू मातीच्या पलीकडे जाणारं स्वप्न बघ." जनाबाईने घरातली काही जुनी साड्या, अंगठी आणि चांदीचं पातं विकून थोडे पैसे उभे केले. तिने गावातल्या महिलांसोबत स्वतःचे उटणं, साखरपोहे आणि घरगुती लोणचं तयार करून विकायला सुरुवात केली. महिलांचा स्वयंसिद्धा गट तयार झाला. ती महिला आता फक्त गृहिणी नव्हती, तर गावातल्या अन्य महिलांची आशा बनली होती. दत्तूचं शिक्षण पूर्ण झालं. तो कृषी महाविद्यालयातून पदवीधर झाला. त्यानं शहरात नोकरी मिळवली, पण त्यानं ती नाकारली. तो परत गावात आला आणि म्हणाला, "आपल्या जमिनीला शरम वाटते, जेव्हा तिच्या लेकरांनी तिला सोडून दिलं. मी या मातीला आधुनिक शेती शिकवणार." त्याने ड्रीप इरिगेशन, सेंद्रिय शेती, पीक बदल आणि बाजारपेठेचं थेट संकलन अशा आधुनिक गोष्टी सुरू केल्या. पहिल्या वर्षात नफा झाला नाही, पण दुसऱ्या वर्षी गावातल्या इतर शेतकऱ्यांनीही त्याचं अनुकरण केलं.
गावात बदल दिसू लागला. तरुण शेतकरी परत गावात आले, शेतीत प्रयोग सुरू झाले आणि गावातली विहीरही लोकांनी मिळून खोल केली. 5 वर्षांनी राज्य सरकारकडून सर्वोत्तम ग्रामविकास पुरस्कार देवठाणला मिळाला. त्या दिवशी दत्तूने आपल्या बापाला मंचावर नेत म्हटलं, हा माझा गौरव नाही, ही त्या मातीची पूजा आहे ज्यावर माझ्या आईबापांनी घाम गाळला. बोध: माती ही केवळ जमीन नसते, ती जगण्याची शाळा असते. माणसाच्या मेहनतीची फळं कधीच वाया जात नाहीत. जिथं निष्ठा, कष्ट आणि माणुसकी असते, तिथं भविष्य आपोआप फुलतं.